सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेला आहे की ज्याच्यामध्ये CP Mumbai police भरतीसाठी उर्वरित जे घटकांचं कट ऑफ लिस्ट जे आहे किंवा कट ऑफ कधी जाहीर होणार, त्याच पद्धतीनं ड्रायव्हिंगची स्किल टेस्ट पेंडिंग आहे, ती स्किल्स टेस्ट कधी होणार याचंसुद्धा संपूर्ण विश्लेषण आपल्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही जर पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही ते दोन्हीसुद्धा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताचा विषय खूप महत्त्वाचा, जसं की आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की साधारण लेखी परीक्षा कधी होईल आणि कोणते घटक पहिला होतील, कोणते घटक नंतर होतील, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यावरती आज विश्लेषण असणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन जे असेल जी खूप महत्त्वाची असणार आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. सो CP मुंबईचं जे ग्राउंड आहे ते तुम्हाला माहिती आहे, 16 सप्टेंबरला पूर्णपणे क्लोज झालेलं आहे. शेवटच्या संधीबद्दल कोणत्याही डिपार्टमेंटनं विचार न करता, जे काही त्यांनी ऑफिशियल कोणतेही परिपत्रक न काढता त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती की ज्यावेळी कॉल केले, आता मी सुद्धा भरपूर कॉल केले, काही अधिकाऱ्यांना पर्सनली पण विचारलं, आपल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मेल केलं होते, त्यांना सुद्धा सरळ सरळ मेसेज आलेले आहेत की 16 सप्टेंबरला ग्राउंड पूर्णपणे संपलेलं आहे, त्यामुळं कोणालाही शेवटची संधी देण्यात येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तर 16 सप्टेंबरला क्लोज झालेलं ग्राउंड होतं. तदनंतर आता विषय खूप महत्त्वाचा आहे की कट ऑफ कधी लागतील हे सकाळी विश्लेषण दिलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये कट ऑफ लागून जातील. या मंथ एंडच्या अगोदरच दिनांक 25 ते 27च्या दरम्यान तुमचा जो कट ऑफ आहे तो लागून जाईल, याची नोंद घ्यायची आहे. आणि आता विषय आहे लेखीचा, तर लेखीसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे, जे की परवाचा GR जो आलेला होता लेखीसाठीचा खूप महत्त्वाचा GR होता, लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की लेखी परीक्षा ही दिनांक किंवा त्यांनी जे ऑक्टोबरचा पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा आठवडा आणि चौथा आठवडा हे 4 आठवडे डिपार्टमेंटने सांगितलेले की ह्यावेळी कधी पण घेण्यात येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जर बघायला गेलं तर विधानसभेची आचारसंहिता येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये लागणार असं गिरीश महाजन यांनी सांगितलं होतं. तर उद्या संध्याकाळी काहीतरी 4 वाजता किंवा 23 काहीतरी 23-24 काहीतरी या तारखेला किंवा येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जे काही आयोग आहे, निवडणूक आयोगाची मुंबईमध्ये पत्रकार परिषद आहे, लक्षात ठेवायचं. ते परिषद झाल्यानंतर त्यांची महाराष्ट्र दौरा पण आहे आणि तदनंतर लगेचच जे काही आचारसंहितेची जे काही ऑफिशियल दिनांक असेल ते आउट होईल आणि त्याच्या अगोदर जे काही उर्वरित पोलीस भरती आहे किंवा विविध डिपार्टमेंटच्या ज्या भरत्या आहेत त्या पडायला सुरू झाल्या त्याची नोंद घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये डिपार्टमेंट एक चांगला किंवा हे सरकार डिपार्टमेंटपेक्षा सरकार एक त्यांच्या डोक्यानं एक चांगलं काम करते, त्यांच्यासाठी सांगतोय, आपल्यासाठी विद्यार्थ्यांसाठी एक वाईट हे आहे, न्यूज आहे, लक्षात ठेवायचं.
सरकार फक्त काय करते, ॲड पाडायचं काम करलंय, पण जागा 35-36 अशा जागा पाडायला लागल्या, लक्षात ठेवा. एक वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जर बघितला तर आज एक काल लेट एक ॲड पडलेली होती आणि त्याच्यामध्ये फक्त 36 जागा आहेत. तर अशा 36 जागा पूर्ण महाराष्ट्रभर जर एका डिपार्टमेंटमध्ये पाडत असतील तर त्यांनी फक्त सांगायचं काम करणार आहेत किंवा आम्ही एवढ्या एवढ्या जागा पाडल्या किंवा आम्ही या या डिपार्टमेंटची जागा हे केल्या, जागा भरलेल्या आहेत, आम्ही भरायचं काम सुरू करतोय. तर अशा पद्धतीनं जर त्यांनी दिशाभूल केली विद्यार्थ्यांची तर मग वेगळा विषय होणार, लक्षात ठेवायचं. तर जे काही विषय आहे लेखी परीक्षेसाठी, तर लेखी परीक्षेसाठी सांगतोय खूप महत्त्वाचा, विधानसभेच्या अगोदरच, विधानसभेच्या आचारसंहिता लागायच्या अगोदरच तुमचं जे काही हे आहे लेखी परीक्षा ते व्हायला पाहिजे आणि डिपार्टमेंट पण त्याच पद्धतीने काम करणं लक्षात ठेवायचं. तर 5 किंवा 6 किंवा 12 किंवा 13, एक लक्षात ठेवायचं, 12 किंवा 13 ही फिक्स तारीख आहे, लक्षात ठेवायचं. डोळं झाकून आता सांगतोय, 12 किंवा 13 तारीख, जास्तीत जास्त करून 13 ऑक्टोंबरला पेपर असणार म्हणजे असणार आहे, लिहून घ्या कुठं पण, 13 ऑक्टोंबरला पेपर असणार म्हणजे असणार, याची नोंद घ्यायची आहे. 5 आणि 6 पहिला आठवडा येतोय, मग 5 आणि 6 मध्ये जर बघायला गेलं तर 6 ऑक्टोंबरला पेपर असणार आहे, 5 तारखेला नसणार आहे, लक्षात ठेवायचं. 6 ऑक्टोंबरला पेपर असणार आहे. मग 6 ऑक्टोंबरला कोणते पेपर होतील? आता एकंदरीत बघायला गेलं तर जवळजवळ बॅट्समन आहे, चालक आहे, शिपाई आहे, अशा पद्धतीने कारागृहाचं सुद्धा आहे. सो वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटकातले पेपर राहिलेत मुंबईचे. तर एकंदरीत कारागृह किंवा चालक हे नंतर होतील आणि पहिला असेल ते म्हणजे कॉन्स्टेबलचा पेपर हा पहिला होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे जे विद्यार्थी याच्या अगोदर तयारी करतायत किंवा आपल्याला आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून ज्यांना इन्फॉर्मेशन भेटते त्यांना मी वारंवार अलर्ट करतोय आणि आजही करतोय, ह्याच्यानंतरही करणार आहे. जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत तुम्हाला योग्य ती इन्फॉर्मेशन देणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळून येईल की बाबा आपल्या एवढेच दिवस राहिलेत आणि आपल्या एवढ्या दिवसामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे. तर जे काही 6 तारखेला पेपर होईल त्या 6 तारखेच्या पहिल्या पेपरला किंवा एक सत्रामध्ये जर 2 सत्र झाली तर विषय नाही आहे, पण माझ्या मते 2 सत्र व्हायला पाहिजेत, तर येणाऱ्या 2 आठवड्यामध्ये पेपर होऊन जाईल. म्हणजे पहिला आठवडा म्हणजे 5 किंवा 6 रविवार, शनिवार रविवार येतोय, दुसरा आठवडा 12 किंवा 13, तिसरा आठवडा गेला तर कदाचित आचारसंहिता लागण्याचे चान्सेस जास्त आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही परीक्षा अडकू शकते, ते अडकायला नको म्हणून त्यांना लवकर लवकर पेपर घ्यायला पाहिजे. आणि नसेल तर गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, जे उपमुख्यमंत्री आहेत, केंद्र सरकार पण त्यांचंच आहे, निवडणूक आयोगाकडून परमिशन काढायला त्यांना वेळ लागणार लक्षात ठेवायचं, तेही पेपर घेऊ शकतात, त्यामुळे एवढा काही विषय नाही आहे. पण विधानसभेच्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये ते बिझी असणार 100% आणि त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टी अडकू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. तर खूप महत्त्वाचा विषय आहे की माझ्या अभ्यासानुसार 5 आणि 6 किंवा 6 तारखेला एक पेपर झालाच पाहिजे, 1-2 घटक, आणि 13 तारखेला सुद्धा 2 घटक झाला पाहिजे आणि सगळ्या मुलांना यातून पूर्णपणे रिकामं करायला पाहिजे असं मला वाटतं, लक्षात ठेवायचं. कारण की एक एक घटक होऊन मुलींचं काहीतरी 14 ऑगस्टला शेवटचा घटक झाला 14 ऑगस्ट नंतर बघा तारीख आता ऑक्टोबर येईल, 14 ऑक्टोबर म्हणजे जवळजवळ 2 महिने झालं. या 2 महिन्यामध्ये ज्या ज्या मुलीने आपल्याला सिरीज घेतला असेल त्या मुलींना तर फायदाच आहे, लक्षात ठेवायचं. आणि मुलांचं सुद्धा विविध घटक जे आहेत ते अगोदर पूर्ण झाले आहेत, त्यांनासुद्धा एक एक महिना वेळ भेटलेला आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा म्हणून सांगितलेला आहे अगोदरसुद्धा. तर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे चालकचा जो पेपर आहे तो पहिला होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. कारण की चालकची स्किल टेस्ट जी आहे, कौशल्य चाचणी जी आहे, म्हणजे ते विविध प्रकारच्या कार वगैरे हेवी हेवी वाहन वगैरे चालवून दाखवायचं असतं, जड वाहन, तर ते अजूनसुद्धा पेंडिंग आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये ते होऊन जाईल. जास्तीत जास्त करून ह्या महिन्याच्या अगोदर ह्या सगळ्या चाचण्या पूर्ण होतील आणि त्यानंतर मग बाकीचे लिस्ट वगैरे लावणं असेल, त्यामुळं त्या पिरियडसाठी थोडा वेळ लागू शकतो. म्हणून जे काही चालकची हे आहे पेपर आहे तो दुसऱ्या सत्रामध्ये होईल, लक्षात ठेवायचं. पहिल्या सत्रामध्ये तर पोलीस कॉन्स्टेबल आहे, लक्षात ठेवायचं. कोणीही आळसपणा करू नका. पोलीस कॉन्स्टेबल आणि बॅट्समन असं होऊ शकतो किंवा कारागृहासाठी वेळ लागणार, लक्षात ठेवायचं. कारागृह आणि चालक हे दुसऱ्या सत्रामध्ये सुद्धा होऊ शकतात, लक्षात ठेवायचं. कारण की कारागृह हे शेवटी शेवटी झाले. 93,000 मुलांचं मार्क भरणं असेल, टोटल टॅली करणं असेल, कट ऑफ लावणं असेल, या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. पण शिपाईचं मार्क भरणे, टॅली करणे, कट ऑफ लावणे ह्या सगळ्या प्रोसेस झालेल्या आहेत, पूर्ण प्रोसेस झालेल्या आहेत. मुलींचा असू दे, मुलांचा असू दे, शिपायाचं ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांचासुद्धा कट ऑफ लागून जाईल ऑफिशियल आणि सगळ्यांना समजून येईल की आम्हाला किती मार्क पडलेले होते आणि आता आपला अभ्यास किती झालेला आहे आणि आपल्याला किती मार्क पडतात आणि ओव्हरऑल किती मार्क घ्यायला पाहिजेत. या सगळ्या गोष्टी आता समोर येण्यास वेळ लागणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या 15 ते 17 दिवसांमध्ये तुमचा पेपर आहे, लक्षात ठेवायचं. अजून पण सांगतोय, सिरियसली घ्या. आज तारीख 22 आहे, हे 8 दिवस आणि पुढचे 5 दिवस लक्षात ठेवायचं, 13 दिवस तुमच्याकडे आहेत, लक्षात ठेवायचं. जेवढं तुम्ही कमी वेळ असं समजून अभ्यास कराल तेवढा अभ्यास तुमचा चांगला व्हाल. आणि त्यानंतर तुम्हाला एक 7-8 दिवस किंवा 14 दिवस जर मिळाले, 2 आठवडे जर पकडले तर तुम्हाला हे 8 ते 10 दिवस किंवा 12-13 दिवससुद्धा खूप महत्त्वाचे असतील शेवटच्या टप्प्यामध्ये. त्यामध्ये सुद्धा काय करायचं हे नंतर मी तुम्हाला सांगेन, पण तुम्ही 6 तारीखच धरून चला, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगला होईल. माझं पण एम तेच आहे, माझं पण मिनिंग तेच आहे की बाबा एक आठवडा पुढे गेलं म्हणून काय फरक पडत नाही, पण आपण जर 6 तारीख पकडली तर 6 तारखेपर्यंत अभ्यास सगळा आपला पूर्ण झाला आहे, तरीसुद्धा एकदा आपण रिव्हिजन करू शकतो 7 दिवसांमध्ये. पुढचे 7 दिवस पेपर जर पुढे घेतला तरी काय फरक पडत नाही, आपल्याला अजून 2-4 मार्क वाढवण्यासाठी पॉसिबिलिटी तयार झालेली आहे म्हणून समजायचं आणि विचार पॉझिटिव्ह करायचा आणि पुढे जायचं. त्याच पिरियडमध्ये विद्यार्थी काय करतात, पेपर नाही झाला म्हणून डोक्याला हात लावून बसतात आणि जेवढा अभ्यास केला 80% असेल, 90% झाला आहे, त्या टेन्शनमुळे सगळं परत रिव्हर्स येतात, मायनसमध्ये येतात, 40%वर येतात. त्यातलं पेपरला येणार 20% आणि त्यातला हा सोडवणार 10%, त्यातलं बरोबर येणार 5%, अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्क कमी पडतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे बी सिरियसली, जेवढ्या पद्धतीने सांगतोय त्या पद्धतीने अभ्यास करा. आणि दुसरी गोष्ट, सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत 5 ते 6 किंवा 12 किंवा 13, 12 किंवा 13ला एक फिक्स परीक्षा आहे म्हणून समजायचं, लक्षात ठेवायचं. फक्त अजूनसुद्धा इन्फॉर्मेशन घेईन मी आता, की एका दिवसात 2 पेपर झाले तर बरं होतील आणि पुढच्या सत्रामध्ये पुढच्या आठवड्यात रविवारी 2 पेपर झाले तर मुंबई पोलीस टोटली क्लोज व्हायला वेळ लागणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? तर तुमच्या मनामध्ये ज्या शंका होत्या की सर पहिला पेपर कोणते होणार आहे, एक तर शिपाई तर फिक्स आहे लक्षात ठेवायचं, त्याच्याबरोबर बॅट्समनसुद्धा होऊ शकतो आणि कारागृह हे शेवटी शेवटी झाले, 93,000 मुलांचं मार्क भरायचे आहेत, टोटल टॅली करायचं आहे, कट ऑफ करायचं आहे, म्हणून त्यांनासुद्धा वेळ लागणार आणि चालकला सुद्धा कौशल्य चाचणी पेंडिंग आहे. या दोन्ही गोष्टी एकत्रित आल्यानंतर त्यांचंसुद्धा दुसऱ्या रविवारी हे पेपर होतील याची नोंद घ्यायची आहे. अशा पद्धतीनं CP Mumbai police भरतीसाठी शेवटचे 13 ते 15 दिवस आहे म्हणून समजून चला आणि एवढ्या दिवसांमध्ये अभ्यास कसा करायचा या सगळ्या गोष्टी तुमच्यावरच लक्षात ठेवायचं. त्यामुळं जेवढ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल हा गेले कित्येक वर्ष झालं करत आलेला आहे. त्यामुळे विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळी पुढचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला अगदी मोफत आणि वेळेवर नोटिफिकेशनद्वारे अगदी लवकरात लवकर होम स्क्रीनला मिळून जातील. ठीक आहे, सो वेळ कमी आहे लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. 85+ मार्क घेण्याचा मानस तुम्ही करायचा आहे लक्षात ठेवा. 85 ते 90 पकडला तर कुठं तरी 70-72 पडतील तुम्हाला, 70-72 पकडलं तर 60वर गाडी येईल, 60वरचे 50वरती येतील, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. आणि हा अभ्यासक्रम हा समुद्रा लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुठलं पब्लिकेशन वाचू काय करू ह्याच्या भ्रमात पडू नका. जेवढं मॅक्झिमम तुम्हाला रीडिंग करता येईल, जेवढं मॅक्झिमम ट्रिकी अभ्यास करता येईल तेवढं मॅक्झिमम पद्धतीने करायचं आहे. काही ठराविक सब्जेक्ट आहेत की मॅथ्स रिजनिंग आहे, मराठी ग्रामर आहेत, त्याला तुम्हाला मार्क हे जास्तीत जास्त पडायलाच पाहिजे लक्षात ठेवायचं. तिथे जर मार्क गेले तर मग GK GSला तुमचा काय अवस्था होते तो सगळ्यांनाच माहिती आहे. 2021च्या पोलीस भरतीला काय झालं हे सगळ्यांना माहिती लक्षात ठेवायचं. मुलं वेटिंगला पडली, त्यांना कळालं नाही की बाबा चालू घडामोडी कोणत्या लेवलला येतील, कशा प्रकारे येतील, हे कळालं नाही विद्यार्थ्यांना. त्यांनी जेवढं सांगितलेलं होतं तेवढं महाराष्ट्र लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या त्यांनी चालू घडामोडी केल्या आणि चांगल्या MPC level group बीला जसं प्रश्न विचारले जातात चालू घडामोडीचे त्याच पद्धतीने प्रश्न विचारले गेले आणि विद्यार्थ्यांच्या बत्त्या गुल झाल्या. सो अशा पद्धतीनं कोणीही कशावरती विश्वास न ठेवता तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं हाय लेवलचा स्टडी करण्याचा प्रयत्न करा. जसं इयर वाढत चालले तशा पद्धतीनं स्पर्धा वाढत चालले, त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांवरती जो अभ्यासक्रम असेल किंवा पेपर पॅटर्न असेल तो थोडासा अवघड होत चाललेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जेवढं करता येईल तेवढं मॅक्झिमम पद्धतीनं अभ्यास करण्याचा प्रयत्न तुम्ही तुमच्या माध्यमातून करायचा आहे. तुम्हा सर्वांना माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजेच 20 दिवसांमध्ये सगळे पेपर वगैरे होऊन सगळं क्लोज होईल लक्षात ठेवायचं. त्यामुळं बी सिरियसली, वेळ कमी आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही वर्दीवर असणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. ज्यांनी ज्यांना वर्दी पाहिजे त्यांनी त्यांनी आता सांगतो त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी करा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या अंगामध्ये वर्दी 100% असणार आहे. यानंतरचा व्हिडिओ अशा पद्धतीनं असेल की वनसेवकचा एक विषय झालेला आहे. 12,500 समथिंग जागेचा एक GR आलेला होता आणि त्याच्यावरती मुलांमध्ये संभ्रम अवस्था झालेली आहे. वनसेवकची किंवा वनमजूर म्हणून एक पोस्ट आहे, वर्ग डची पोस्ट आहे काहीतरी, त्याच्यावरती सुद्धा एक ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. काही चुकीच्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पोचलेल्या आहे. वनरक्षक ही जी पोस्ट आहे वर्ग 3ची ही टोटली वेगळी आहे, फॉरेस्ट रेंजर, आणि ही जी वनमजूर आहे हा सुद्धा पोस्ट त्याच्यापेक्षा वेगळी आहे, लक्षात ठेवायचं. त्यासाठी क्वालिफिकेशन असेल आणि त्यासाठी वेगवेगळ्या अटी आहेत लक्षात ठेवायचं. त्यामुळं काही मुलं त्या भ्रमात गेलेले आहेत आणि त्यांना वाटतं की वनरक्षकसारखंच पोस्ट आहे, ते आम्हालासुद्धा वापरता येईल. त्यामध्ये अशा जाचक अटी आहेत BMC सारख्या की तुम्हाला सांगितल्यानंतर नंतर कळून येईल की बाबा आपण काहीतरी चुकलो आहे ऐकण्यात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे काही 12,500 समथिंग जागेसाठी वनमजुराची जी ॲड येणार आहे येणार काही दिवसांमध्ये किंवा त्याला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे, तर ते कशा पद्धतीनं आहे, त्याच्यामध्ये कोण फॉर्म भरू शकतोय याचं संपूर्ण विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत मी पोहोचायचं काम 100% करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो विनंती करतोय, या व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं ही जी धडपड आहे ही तुमच्या फक्त एका वर्दीसाठी चालू आहे, लक्षात ठेवायचं. एवढं कोणीही सांगत बसत नाही की बाबा असं करा तसं करा एवढं करा तेवढं करा. तुमच्या एका वर्दीसाठी आपली ही सगळी धडपड चालू आहे. कोणताही स्वार्थ नाही आहे, एवढं बडबडतो तुमच्यासाठी, कोणताही स्वार्थ नाही या गोष्टीसाठी. त्यामुळे प्रामाणिकपणे काम करतोय. फायनली वर्दी आल्यानंतर एकच मेसेज करा की सर मी आलेलो आहे वर्दीवरती तुम्ही सांगितल्याप्रमाणे. सो एवढ्यासाठीच हा सगळा अट्टहास चालू आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीनं लाईक शेअर करायला विसरायचं नाही. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुपसुद्धा जॉईन करायचे आहेत. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.